सो हॅलो फ्रेंड्स, मी आहे डिझायनर प्रतीक्षा विवेक पाटील आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आजची व्हिडिओ ही अशा महिलांसाठी आणि मुलींसाठी असणार आहे ज्यांना आपल्या आर्थिक प्रॉब्लेममुळे किंवा काही मानसिक प्रॉब्लेममुळे, मानसिक बोलायचं तर काही लोक असे असतात घरातली की इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, हेच करू नको, तेच करू नको आणि त्यांचं आपल्याला ऐकावं लागतं. अशांसाठी असणार आहे, अशा महिलांसाठी असणार आहे. आणि ज्या बाहेर भरपूर भरपूर मोठमोठे शिलाई अफोर्ड करू शकत नाही, ज्या देऊ शकत नाही, त्यांच्यासाठी असणार आहे. आणि गावागावातल्या महिलांना जिथे ज्यांच्याकडे शिवण क्लास उपलब्ध नाहीये आणि त्यांना खूप सारं कॅल्क्युलेशन नाही करता येत, म्हणजे काय काय महिलांना आपण कॅल्क्युलेशन करायला प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे ते स्किप करून टाकतात. आपला ब्लाऊज शिकण्याचा जो स्वप्न असतो तो स्किप करून टाकतात. तर अशा महिलांसाठी असणार आहे आजची व्हिडिओ आपली. तर आपण डायरेक्टली ह्या व्हिडिओमध्ये आपण प्रिन्सेस कट ब्लाऊज शिकणार आहोत आणि या प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये असे खूप सारे कॅल्क्युलेशन नसणार आहे, सोप्या सरळ पद्धतीने, म्हणजे जवळजवळ तुम्ही दहा मिनिटात कटिंग करू शकता आणि ज्याच्या त्याच्या ज्याच्या त्याच्या स्पीडने तुम्ही माझ्या स्पीडने बघायला गेलं तर मी अर्धा ते पाऊण तासात स्टिच करून टाकेन ब्लाऊज, पण ज्याच्या त्याच्या स्पीडने एक तास पाऊण तासात स्टिच करू शकता ब्लाऊज. तर अशा प्र ज्यांच्याकडे शिलाई मशीन आहे घरात पण त्यांना काहीच येत नाही, त्यांच्यासाठी ही व्हिडिओ असणार आहे आणि त्यांच्यासाठी खूप युजफुल ठरणार आहे ही व्हिडिओ, because of त्याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज स्टिच करायला शिकवणार आहे मी आणि सोप्या सोप्या पद्धतीने, कोणताही जास्तीत जास्त कॅल्क्युलेशन न करता. सो कंटिन्यू राहा. सो अशा प्रकारे मी तुमच्यासाठी कॅल्क्युलेशन काढून घेतलेलं आहे. तर इथे छाती कोण छातीचे म्हणजे छातीचे मेजर आहेत अठ्ठावीस छातीपासून चव्वेचाळीस छातीपर्यंत. तर त्या छा प्रत्येक छातीला किती मुंडा घ्यायचा, किती आरमोल घ्यायचा आहे तो इकडे दिलेला आहे. दुसऱ्या साईडला दुसऱ्या पार्टमध्ये आपण टक्स पॉईंट किती घ्यायचा आहे आणि अपेक्स टू अपेक्स पॉईंट किती घ्यायचा आहे. आता हे तुम्हाला थोडं अपेक्स टू अपेक्स वगैरे टक्स पॉईंट हे जरा कठीण वाटत असेल, पण हा तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घ्या. तर मी टक्स पॉईंट आणि अपेक्स टू अपेक्स पॉईंट म्हणजे काय ह्याचं हे तुम्हाला परफेक्ट सांगते. सो तुम्ही टक्स पॉईंट म्हणजे काय, तर इथून ते इथपर्यंत आपला पॉईंट किती येतं, तर हे सुद्धा महत्वाचं असतं. तर तुम्हाला काही कॅल्क्युलेशन करायची गरज नाहीये, मी तुम्हाला सगळं लिहून दिलेलं आहे, त्याच प्रकारे तुम्ही घ्यायचंय. तर इथून ते इथपर्यंत जो पॉईंट येतो त्याला टक्स पॉईंट बोलतात. आणि अपेक्स टू अपेक्स म्हणजे चेस्टचा इथून ते इथपर्यंत, या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत किती अंतर येतं त्याला अपेक्स टू अपेक्स पॉईंट बोलतात. तर हे मी तुम्हाला प्रत्येक चेस्टनुसार तुम्हाला तिथे आपल्या चार्टमध्ये तुम्हाला माहिती दिलेली आहे किती घ्यायचंय ते. आणि ज्यांना इंग्लिश आकडे समजत नसतील त्यांच्यासाठी मी इंग मराठीमध्ये देखील सुद्धा तिथे ट्रान्सलेट केलेलं आहे. सो त्याच्या त्या चार्टनुसार आपल्याला चालायचं आहे आता. तर मी स्क्रीनशॉट काढून घ्यायचा पटकन, जेणेकरून तुम्हाला ब्लाऊज समजायला चांगलं पडेल. अगदी सोपी सोपी पद्धत असणार आहे.
तर मी तुम्हाला थोडक्यात शिकवत आहे ब्लाऊजवर मेजरमेंट कसे घ्यायचे. तर उंची आपण कधी पण बॅक साईडने घ्यायची. ही शोल्डरची लाईन आहे ना, ती बरोबर अशी ठेवून बॅक साईडला जेवढी उंची. आता हा ही हा ब्लाऊज जरा छोट्या मापाचा आहे, पण मेजरमेंट कसं घ्यायचं ते शिकवते मी तुम्हाला. तर इथून कधी पण बॅक साईडने जिथे टक्स आहे तिथून मेजरमेंट घ्यायचा. तर इथे बारा उंची भेटत आहे आपल्याला. आणि इथे कंबर मेजरमेंट, आता नवीन असेल तर त्यांना मेजरमेंट अंगावरनं घेता पण येणार नाही. तर इथे कंबर आपण अशी मेजर करायची, अशी करायची. पंधरा पंधरा दोन्ही तीस येत असेल, म्हणजे इकडे पंधरा असेल तर तिकडे पण पंधराच असेल. तर अशी नसेल जमत, म्हणजे असा व्यवस्थित येत नसेल, काय काय वेळेस म्हणजे ब्लाऊज हे मागे पुढे मागची जी लेंथ असते आणि पुढची लेंथ ह्याच्यामध्ये खूप फरक असतो. सो आपण अशी सुद्धा घेऊ शकतो. जिथून हुकांची पट्टी आपली स्टार्ट होते तिथून मेजर करत जायचं आणि जिथे काचची पट्टी आपली एंड होते, ही काचांची पट्टी ह्याचा मेजर नाही घ्यायचा, ही आतमध्ये लोटायची. तर इथे जवळजवळ साडे एकोणतीस येते. तर चेस्टचा मेजर आपण असा घेऊ शकतो. हा जेवढा आहे ना इथे आठ येत आहे, आठ. आणि इथे बघायचं एकदा किती येत आहे. ही सेम सांगितल्याप्रमाणे काचांच्या पट्टीचा मेजर नाही घ्यायचा. इथे आठ आणि इथे इथे देखील इथे साडेआठ. तर साडेआठ आणि साडेआठ होत्यात सतरा. ओके, सतरा आणि आठ आणि आठ होत्यात, असं बघायचं, आठ आणि आठ होत्यात सोळा, सोळा आणि सतरा. शोल्डर फक्त आपला जो रेडी ब्लाऊज असेल ना त्याचा इथून ते इथपर्यंत शोल्डर किती आहे तेवढाच मेजर करायचा आहे आपल्याला. हा जी शिलाई आहे ना हाताची, जिथे शिलाई लागली तिथून ते इथपर्यंत इथे दोन येते, तर दोन फक्त दोन लक्षात ठेवायचे की रेडी शोल्डर दोन आहे एवढंच लक्षात ठेवायचं. तर मी फक्त इथे तुम्हाला समजावून समजवण्यासाठी तयार शोल्डर, समजा जर माझ्या ब्लाऊजचा अडीच असेल, अडीच सिंगल फोल्ड आहे हा, हा सिंगल फोल्ड केल्यानंतर इथे असा पुन्हा एकदा फोल्ड करायचा आणि ही आपली बंद बाजू यायला पाहिजे. म्हणजे आता इथे पण एक बंद बाजू आहे, पण इथे एक फोल्ड म्हणजे सिंगल बाजू पण आहेत, म्हणजे तिथे ओपन साईड पण आहेत. तर ही न घेता ही घ्यायची आपण. तर ही जी बंद बाजू आहे ना ती घ्यायची आणि आणि इथे उंची आहे म्हणजे पंधरा इंच, तर पंधरा इंचावर पहिल्यांदा मार्क करून घेऊया. तर पंधरा इंच इथे पहिल्यांदा वरती मार्क करूया आणि इथे पंधरा इंच आपले मेन हाईट आहे, तर त्याच्यामध्ये एक इंच वाढवून म्हणजे एक इंच अर्धा इंच वरती शिलाईसाठी जाईल, अर्धा इंच खाली शिलाईसाठी जाईल, म्हणून एक इंच वाढवून इथे सरळ रेष मारून घेऊया.
आणि इथे सरळ रेष मारून घेऊया. तर आता इथे नेमका शोल्डर किती द्यायचा, तर नेमका शोल्डर किती द्यायचा ते आता बघा. तर इथे आपण पहिली गळा रुंदी घेणार आहोत. गळा रुंदी कंपल्सरी आपण दोन इंच घेणार आहोत, दोन इंच. आणि आपल्याला रेडी शोल्डर, तयार शोल्डर किती पाहिजे, आता मी मगाशी तुम्हाला दाखवलं की तयार शोल्डर म्हणजे काय, तर मला इथे अडीच इंच तयार शोल्डर पाहिजे. तर दोन इंच ही गळा रुंदी कंपल्सरी राहील सगळ्यांसाठी आणि अडीच अडीच इंच ही मला ग तयार तयार शोल्डर पाहिजे. तर तो हे दोन इंच आणि एक दोन आणि हे अडीच, असे हे अडीच इंच मिळून साडेचार इंच होत आहेत. आणि अर्धा आणि अर्धा म्हणजे एक इंच शिलाईसाठी जाईल, ते एक इंच घेतले तर साडेपाच इंच. तर आपल्या आता एखाद्याचा तयार शोल्डर जर तीन इंच असेल तर ते तीन इंच तयार शोल्डरचे, दोन इंच गळा रुंदी सेम आणि दोन इंच गळा रुंदी सेम आणि एक इंच शिलाई मार्जिन. सो तुमचा रेडी शोल्डर बदलत राहणार आहे आणि गळा रुंदी आणि शिलाई मार्जिन सेम राहणार आहे. साडेपाच इंच इथे साडेपाच इंच घेतले. ते आता प्रत्येकाच्या चेस्टनुसार आपण इथे आर्मोल किती घ्यायचा आहे तो दिलेला आहे, आर्मोल मोंढा. तर तुम्हाला जास्त टेन्शन घ्यायची गोष्ट नाही, जिथे ज्याची चेस्ट येते तिथे त्यांनी आर्मोल घ्यायचं. इथे माझे अडतीस इंच चेस्ट येते तर इथे मी मोंढा साडेसहा इंच घेणार आहे. कोणताही कॅल्क्युलेशन करायचा गरज नाही, ज्यांना शिकावं असतील ते. आता हे खूप जणी खूप जास्त शिकलेले आहेत तर त्यांना हे बालिशपणा वाटत असेल, पण नऊ शिकाऊंसाठी ही व्हिडिओ खूप उपयुक्त ठरणार आहे. तर इथे मी साडेसहा इंच घेतलेले आहे. आता इथे छातीचा चौथा भाग, आता इथे आपण छातीचा चौथा भाग घ्यायचा कारण की इथे आपली छाती येते आणि इथे कमरेचा चौथा भाग घ्यायचा कारण की इथे आपली कंबर येणार आहे. सो हे क्लिअर झालं की इथे छाती येते म्हणून इथे छातीचा चौथा भाग घ्यायचा, इथे कंबर येते म्हणून आपण कमरेचा चौथा भाग घ्यायचा. आता प्रत्येकाला कॅल्क्युलेशन नसत जमत तर छाती छाती आपली अडतीस इंच आहे, तर अडतीसचा चौथा कसा करायचा, अडतीस पर्यंत जायचं आणि फोल्ड करायची अशी टेप. एकदा फोल्ड केली एकोणीस भेटला का, एकोणीस भेटल्यानंतर ही पुन्हा एकदा फोल्ड करायची आणि जे जो आपल्याला आकडा भेटतोय तर इथे साडेनऊ भेटतोय तर साडेनऊ पर्यंत जाऊन मार्क करायची. म्हणजे एकदा फोल्ड करून अजून एकदा फोल्ड करायची, मग आपल्याला चौथा भाग तिथं आपोआप मिळून जाईल. सेम आपण कमरेच्या साईडला करायचं आहे. आता कंबर माझी किती आहे, तेहतीस आहे, तर तेहतीसला बघा हा पुन्हा एकदा फोल्ड करून पुन्हा एकदा फोल्ड करायचं. तेहतीसला मी फोल्ड केला, ओके, तेहतीस पर्यंत फोल्ड केला. आता हे जो मध्यभाग भेटलाय त्याला पुन्हा एकदा फोल्ड केला, साडे सोळा भेटलेला, आता त्याला पुन्हा एकदा फोल्ड केल्यानंतर मला सव्वा आठ भेटलाय. आठ आणि आठच्या पुढे तीन रेषा आल्यात म्हणून सव्वा आठ, सव्वा आठ भेटलेला आहे. सव्वा आठ वर मार्क केलाय आणि इथे मी सरळ तिरपी रेष मारून घेतली. ओके, आता इथे दोन दोन इंच मार्जिन देखील आताच टाकून घ्यायचे. हे व्हिडिओ नऊ शिकावूंसाठी आहे, तर त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायचं नाही. सगळं आपला आर्मोल, टक्स पॉईंट वगैरे, अपेक्स अपेक्स पॉईंट इथे सगळं दिलेलं आहे. तो चेक करायचा पेज आणि तिथून मेजरमेंट टाकत जायचे. आता हा आता टक्स पॉईंटचा मार्क कुठे करायचा आहे, तर टक्स पॉईंटचा मार्क आपण वरपासनं इथपर्यंत करायचा, जिथे येईल तिथे. आता माझं अडतीस इंच छाती आहे, तर अडतीस इंचाच्या छातीनुसार साडे अकरा टक्स पॉईंट येत आहे माझा. तर साडे अकरावर मी मार्क केलाय आणि सरळ रेष मारून घेतले. आता अपेक्स टू अपेक्स पॉईंट मला इथून घ्यायचंय, तर अडतीस छातीनुसार माझा अपेक्स टू अपेक्स पॉईंट चार येते. छत्तीस ते चाळीस साईज पर्यंत चार घेऊ शकता अपेक्स टू अपेक्स पॉईंट. तर इथे माझा चार येते. तर इथे जो अधिक चिन्ह भेटत आहे आणि हा पॉईंट जो भेटत आहे, अधिक चिन्हानंतर हा पॉईंट जो भेटत असेल तो आपला पॉईंट झाला. आता इथे चार घेतलाय म्हणून इथे देखील चार घ्यायचं आणि ही सरळ रेष मारून घ्यायची. ओके, सरळ रेष मारून घेतल्यानंतर इथे दीड इंचाचा आपल्याला टक्स द्यायचा, तर इथे दीड इंचावर मार्क करायचा आहे आणि ही तिरपी रेष देऊन घ्यायची. ओके, आता हे दीड इंच हे पूर्ण कट होऊन जाणार आहे, तर हे दीड इंच आपण इकडे वाढवून घ्यायचे. इथे आपल्याला छातीचा चौथा भाग भेटलेला होता, तर इथून आपण याचा मध्य काढणार आहोत आणि जो पॉइंट येईल त्याला अशी सरळ रेष देणार आहोत आणि आता इथे आर्मोलचा आकार टाकून घेणार आहोत. हा झाला फ्रंट साईडचा आर्मोलचा आकार आणि आता जो हा काढणार आहोत तो बॅक साईडचा आर्मोलचा आकार आपण टाकून घेणार आहोत. आर्मोलचा आकार हा प्रॅक्टिसनुसार टाकता येईल, प्रत्येकाला एकाच टायमाला येईल असं नाही, पण हा असा कर्व आकारामध्ये आपण आकार टाकायचा असतो. सो इथपर्यंत झालं. आता इथे मी गळा रुंदी म्हणजे काय नक्की बोललेली, गळा रुंदी आपण किती घ्यायचे, दोन घ्यायचे बोलले, कंपल्सरी गळा रुंदी दोन घ्यायचे. आणि इथे जेवढा आपला गळ्याची उंची असेल तेवढी घ्यायची. आता इथे मी गळ्याची उंची साडेसहा इंच घेतले, वरती दोन टाकले म्हणून मी इथे सुद्धा दोन टाकते आणि इथे चौकोन करून घेते. येईल तिथेच आपला जो गळा असेल तो टाकून घ्यायचा, तर त्याला आपण गळा रुंदी बोलतो. आता हे आपण नक्की गळा कुठून आखायचा, आता आखताना एखादा इथून पण आखायचा, म्हणजे नऊ शिकावून नाही समजत की कुठून आखायचा, तर या चौकोनामध्ये जी गळा रुंदी आपली येत असेल त्याच्यामधनंच आखायचं आहे. सो तो इथे मी गोल गळा देते. आता जर एखाद्याला हा छोटा वाटत असेल गळा तर फक्त इथून न वाढवता आपण इथून वाढवू शकतो थोडाफार, इथून वाढवून पुन्हा सरळ तिरपी रेष द्यायची आणि ह्याच्यामध्येच गळा आखून घ्यायचा.
आता हा गळा जर छोटा वाटत असेल तर थोडासा इकडून न वाढवता आपण इथून गळा रुंदी वाढवायची. ओके, क्लिअर झालं. आता ह्या हा पॉइंट मधनं प्रिन्सेस कटचा आकार गेला पाहिजे. हा जो आपल्याला आर्मोलचा पॉइंट भेटते तिथून गेला पाहिजे. तर हा आपण बरोबर असा आकार देत जायचा. हा असा आकार दिल्यानंतर आता आपण हा हा भाग आहे ना, हा भाग आणि हा भाग कट करून घेणार आहोत आणि हा भाग जाणार आहे तो आपण इथे वाढूनच घेतलाय ऑलरेडी. ओके, पण आता हा कट करून झाल्यानंतर आपण जेव्हा मेन फॅब्रिक वर करू तेव्हा आपण पुन्हा हा जॉईन करणार आहोत. हाच पार्ट आपण पुन्हा जॉईन करणार. हे वेगळे झाल्यानंतर हे पुन्हा आपण जॉईन करणार आहोत आणि हा जॉईन झाल्यानंतर या टक्समुळे इथे पफ तयार होणार आहे. तर जॉईन केल्यामुळे इथून अर्धा इंच जाईल, इथून अर्धा इंच जाईल. तर ते अर्धा अर्धा इंच गेल्यानंतर आपला जवळजवळ एक इंच कमी होईल. तर तो एक इंच ह्या मार्जिन मधनं कमी होईल. तर आपली मार्जिन पुन्हा एकच इंच राहील. तर सो ती मार्जिन आपली एकच इंच नको राहायला म्हणून आपण पुन्हा इथे एक एक इंच वाढवून घेणार आहोत. इथे एक इंच वाढवायचंय, इथे एक इंच वाढवायचंय. म्हणून गळा रुंदी म्हणजे काय ते तुम्हाला समजलं असेल. गळा रुंदीमुळे आपल्याला एक चौकोन भेटतो. गळा रुंदी आणि जेवढं आपले गळ्याची हाईट असते त्याच्यामुळे एक चौकोन भेटते आणि लिमिट भेटतं की आपल्याला गळा नक्की कुठे आखायचा आहे. तो जो गळा असतो तो आपण कुठूनही आखू शकतो. म्हणजे नवशिकाऊंना समजत नाही की आपण गळा नक्की नवशिकाऊ म्हणजे ज्यांना शिलाई मधला श म्हणजे शी सुद्धा येत नाही त्यांच्यासाठी ही व्हिडिओ आहे. तर त्यांच्यासाठी म्हणून मी एवढं एक्सप्लेन करते. तर हा चौकोन चौकोन जेव्हा आपल्याला भेटतो, आपण आपली गळ्याची उंची आणि ही गळा रुंदी घेतो तेव्हा जेव्हा हा आपण चौकोन काढतो त्याच्यामध्येच आपला गळा यायला पाहिजे, हे आपल्याला त्याच्यासाठी लिमिट भेटतं. सो ही गळा रुंदी समजली असेल, हा चौथा भाग कसा घ्यायचा समजला असेल, कमरेचा चौथा भाग कसा घ्यायचा समजला असेल. इथे आपण जो टक्स टाकलाय तो आपण इथे देखील वाढवून घ्यायचा आहे. आणि हे कट झाल्यानंतर इथून अर्धा अर्धा इंच आपण पुन्हा शिलाई देणार आहोत, म्हणजे जॉईन करण्यासाठी शिलाई देणार आहोत. त्यासाठी सुद्धा आपण इथे इथे एक इंच वाढवणार आहोत, इथून पण जाणार आहे, सो इथे सुद्धा एक इंच वाढवणार आहोत. सो असं आपली ड्राफ्टिंग झालेली आहे. आता हे आपण कटिंग करून घेऊया. तर सेम ह्याच्यामधनच आपल्याला बॅक पार्ट काढायचा, तो कसा काढायचा मी सांगते. पहिला आपण हे कट करून घेऊया. तर इथे आपण बॅक मागच्या साईडचा आर्महोल कट करून घेतो. तर ही मागची साईड आपल्याला भेटलेली आहे. पुढच्या साईडला आपण हे जे कट करणार आहोत ते कट करून घ्यायचं. आता जो आपण दीड इंच घेतलेला होता इथं पॉइंट साठी, म्हणजे जिथं आपल्या पप येण्यासाठी, तर तो दीड इंच सुद्धा आपण कट करून टाकायचा आहे. ओके, आपण हा गळा देखील कट करून टाकायचा आहे. आपल्याला थोडासा ब्रॉड पाहिजे म्हणून आपण या दोन इंचाच्या चौकोनाऐवजी इथे थोडासा चौकोन वाढवला. पहिला नऊ शिकवणे राऊंड गळा टाकला तरच जास्त बेटर होईल.
हे फ्रंट साईड कट झाले. तर बॅक साईड बघायचं, इथे सुद्धा काहीच नाही करायचं आपल्याला. आपली कंबर किती तेहतीस आहे आणि तेहतीसचा चौथा भाग आपण अशा प्रकारे फोल्ड करून करून केल्यानंतर आपला सव्वा आठ आलेला होता. तर तो सव्वा आठ वर मार्क करायचा आहे आपला. दोन इंच मार्जिन होती आपली आणि एक इंच आपला टक्स, इथं बॅक साईडला एक टक्स असतो तो असतो. आणि इथे आपला छातीचा चौथा भाग आपल्याला भेटलेला साडेनऊ इंच आणि दोन इंच मार्जिन. बस इथे काय एक इंच वगैरे वाढणार नाहीत, because of इथे कोणताही आपला कट नाही आहे किंवा आपल्याला जॉईन द्यायचा नाही. सो सो हा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो कट होईल. सेम आपण इथे सेम गळा रुंदी घेणार आहोत दोन इंचाची. ऍक्च्युली हे जे हा मार्क जुना आहे तो बघू नका, तो जरा आधीचा मी केलेला होता. दोन इंच. आणि इथे जर तुम्हाला जेवढी गळ्याची उंची पाहिजे तेवढी टाकायची. तर मी इथे जवळजवळ बारा वगैरे घेते आणि इथे दोन इंच गळा रुंदी टाकते. गळा रुंदी चौकोन तयार करण्यासाठी म्हणून आपण ही गळा रुंदी टाकतो. तर हे जर तुम्हाला वाटलं की बाबा हा गळा एकदम छोटा होईल तर इथून तुम्ही वाढवू शकता, वरनं काहीच नाही वाढवायचंय. तर मी थोडंसं इथून वाढवून आणि जे एक्स्ट्रा आलेला आहे सरळ तिरपी रेष देऊन तर इथं होतं आपण हाताची उंची घेणार आहोत चार इंच. तर चार इंचावर मार्क करून एक इंच आपण शिलाईसाठी घेणार आहोत आणि इथे सरळ रेष देऊन घेणार आहोत आणि इथे पण सरळ रेष देऊन घेणार आहोत. सरळ रेष देऊन घेतल्यानंतर आपण इथे आता नेमका किती मार्क करायचा आहे, हा पार्ट आपण हाताचा या आर्मोलला अटॅच करणार आहोत. तर या जेवढा आर्मोलला आपण जेवढा मेजर घेतलेला आहे तेवढाच मेजर आपण इथे टाकायचा. सो आपण आर्मोलला अर्धी छातीनुसार मी आर्मोलला साडेसहा इंच मेजर टाकलेला होता, साडेसहा इंच, आणि त्याच्यामध्ये मी एक इंच प्लस करणार आहे. इथून डाऊन जाणार आहे अडीच ते तीन इंच. तुम्ही अडीच इंच जाऊ शकता, जास्त टेन्शन नाही घ्यायचं. अडीच इंच कंपल्सरी जा, तीन कुठे अडीच कुठे पोहण्यापेक्षा अडीच इंच कंपल्सरी जा. आणि इथे आपण दोन इंच मार्जिन टाकणार आहोत. ओके, आता हाच मेजर का घ्यायचा, तर ह्याच पार्टला आपला हा पार्ट हाताचा हा पार्ट जॉईंट होत असतो म्हणून हा मेजर घ्यायचा. तर मी इथे साडेसहा घेऊन एक इंच प्लस केले. म्हणजे एक इंच प्लस करायची गरज नसते, पण नवं शिकावणी एक इंच प्लस करावे, कारण की काही काहींचे हात नाही व्यवस्थित जॉईंट होत. एक इंच प्लस करून इथे अडीच इंच डाऊन जायचंय, ह्याचा मध्य काढून घ्यायचंय. ह्याचा पूर्ण मध्य काढून घेतल्यानंतर आणि इथे पुढे दीड इंच जायचंय. आता ह्या दीड इंचापर्यंत सरळ रेष आणि हा जो मध्य येतोय ना तिथून डाऊन होत इथे जायचं, समजलं? किंवा तुम्ही डायरेक्टली या दीड इंचावरनं अशी सरळ तिरपी रेष देऊ शकता. सरळ तिरपी रेष दिली का फक्त ह्या मध्यावरनं अर्धा ते पाव इंच वरती जायचंय आणि मग इथून डाऊन होत जायचं. ओके, आता इथे आपले हाताची हाताचा घेर आहे साडे दहा इंच, साडे दहा इंच हाताचा घेर आहे, तर त्याचा दुसरा भाग करायचा आहे आपल्याला. दुसरा भाग केला की सव्वा पाच इंच भेटतायत, सव्वा पाच इंच भेटतायत आपल्याला. हे बघा, हा आपला साडे दहा इंच माझा हाताचा बॉटम आहे. तर ह्याचा दुसरा पार्ट केला मी तर मला इथे पाचच्या पुढे तीन रेषा म्हणजे सव्वा पाच इंच भेटतात आणि दोन इंच मार्जिन. ओके, ही रेष आपण अशी देऊन घ्यायची. तर हा आपला हाताची कटिंग आपल्याला भेटलेली, कट करून घ्यायचा हात. सो माझी व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्या तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचत जाईल. सो धन्यवाद.